मालिका पूर्ण करा असा प्रश्न आहे. 1215, 2430, 3645, 4860, तर पुढची संख्या कोणती? दिसताना एकदम भयंकर नंबर दिसतात हे, कारण की एक्सपोनेन्शियल म्हणजे एकदम खतरनाक प्रकारे वाढलेले आहेत. तर आपण बेसिकली म्हणजे सुरुवातीला आपण काय करणार आहोत, तर 1215 क्वेश्चन मार्क, दुसरी प्रश्न 2430, तिसऱ्या संख्या 34 3645, चौथी संख्या 4860 आणि पाचवी तुम्हाला काढायची आहे. तर पहिले याचा आणि याचा संबंध काढू. आता हे एकदम जास्त वाढलेले आहेत, तर जर तुम्ही नीट बघितलं तर 12 आणि इकडे 24 आहे, म्हणजे प्रत्येक संख्या काय झालेली आहे, इकडे डबल झालेली आहे. 12 आणि 34 आहे, इकडे 15 आणि इथे 30 आहे. म्हणजे असं समजूया की 12 दोन्ही 24, 15 दोन्ही 30. पुढचं जर पाहिलं तर 12 आणि 15चा हे काय आहे, 12 आहे, तर 12 त्रिक 36 आणि 15 त्रिक 45 असं झालेलं आहे. त्यानंतर 4ने 15 12 15चं जर बघितलं तर 12 चोक 48 आणि 15 चोक 60 अशा प्रकारे आहे. तर 12 15, आता पुढचा नंबर काय असणार आहे, गुणीला 5 असणार आहे. तर 12 पंच 60 आणि 15 पाची 75, म्हणजे 60 75 ह्याचं काय असणार आहे, उत्तर असणार आहे. तर जे गरजवंत विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी फक्त 59 रुपयामध्ये आपली फुल चॅप्टर वाईज व्हिडिओज आहेत, त्याचा लाभ तुम्ही घेऊ शकता फक्त 59 रुपयामध्ये. काय करायचं आहे, यूट्यूब चॅनलला जॉईन करायचं आहे. जॉईन केल्यानंतर तुम्हाला एक ॲडिशनल बेनिफिट म्हणजे टेलिग्राम ग्रुपवरती तुम्ही तुमचे डाऊट्स मला पाठवू शकता. @गणितच गणित म्हणून सर्च करा, गणित 1 म्हणून सर्च करा, तिथे तुम्हाला तुमचे डाऊट्स पाठवता येतील. धन्यवाद.